नेवासा येथे श्री रामनवमीच्या निमित्ताने रविवारी सकाळी 10 वाजता नेवासा ST stand ते श्री राम मंदिर अशी प्रभू श्री रामचंद्र प्रतिमा व ध्वज मिरवणूक श्री रामभक्त शिवा राजगिरे यांच्या पुढाकाराने काढण्यात आली. झेंडा मिरवणुकीच्या परंपरेचे हे 22वे वर्ष आहे. पारंपरिक पद्धतीने काढण्यात आलेली ही मिरवणूक नेवासकरांचे आकर्षण ठरले होते. जय श्रीराम, जय जय श्रीराम असा जयघोष करत नेवासा ST स्टँडपासून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. पुष्पांनी सजवण्यात आलेल्या रथामध्ये प्रभू श्री रामचंद्र भगवंताची मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर किरण सिंह घुले, नेवासा प्रेस क्लबचे संस्थापक गुरुप्रसाद देशपांडे, स्वराज्य सौदामिनी ग्रुपच्या अध्यक्षा सौ अमृता नळकांडे, शिवसेनेचे शहर प्रमुख नितीन जगताप, संयोजक शिवा राजगिरे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मिरवणुकीत मूर्तीसमोर राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा केलेली बालके सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. मिरवणुकीत सहभागी झालेल्या श्री राम भक्तांना प्रभू रामचंद्राची प्रतिमा असलेले भगवे वस्त्र देऊन सन्मान करण्यात आला. मिरवणुकीच्या अग्रभागी सुंदरबाई कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींचे झांज पथक, स्वराज सौदामिनी पथकाचे ढोल पथक, गेवराई येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींचे लेझिम पथक मिरवणुकीचे आकर्षण ठरले होते. सदरच्या पथकाने चौकाचौकात लेझिम, झांज, ढोल वाद्याचे सादरीकरण केले. या मिरवणुकीत गेवराई येथील पथकाचे नेतृत्व करणारे शिक्षक संजय राजगुरू, राजेंद्र जंगले, विशाल पाटील, अमोल साबळे, सचिन कर्डिले, अलका पाटील, श्रीमती भारती वाघचौरे, रेखा ठाणगे, स्वराज्य सौदामिनी ग्रुपच्या प्रमुख अमृता नळकांडे, निलिमा वाबळे, भाजपचे निरंजन डहाळे, भाजपचे युवा नेते मनोज पारखे, माजी सरपंच सतीश गायके, अजित नरुला, कचरू राजगिरे, सचिन बनसोडे, अनिल सोनवणे, बंडूभाऊ अलवणे, प्रवीण कळमकर, संतोष भागवत, ॲडव्होकेट भैया गारुडे यांच्यासह नेवासकर नागरिक उपस्थित होते. मिरवणुकीचा समारोप जुन्या पेठेत असलेल्या श्री राम मंदिर प्रांगणात झाल्यानंतर मंदिर कळसावर ध्वज लावण्यात आला. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.